कल्पना करा, तुम्ही चीनमध्ये प्रवास करत आहात आणि अचानक तुमचे पर्स हरवले. आणीबाणीच्या परिस्थितीत मदत मागण्यासाठी तुम्ही बांगझू वो मो असे म्हणू शकता. याचा अर्थ मला मदत करा असा होतो. बांगझू वो दे प्याओ बाव दिवले, मला मदत करा, माझे पर्स हरवले आहे. वो दे प्याओ बाव दिवले म्हणजे माझे पर्स हरवले आहे. वो दे म्हणजे माझे आणि प्याओ बाव म्हणजे पर्स डॉट वो दे दिवले. यात तुम्ही कोणतीही वस्तू हरवल्यास तिचे नाव टाकू शकता. जर तुम्हाला पोलिसांची मदत हवी असेल तर तुम्ही छिंग बाओजिंग सँडो असे म्हणू शकता. याचा अर्थ कृपया पोलिसांना बोलावा असा होतो. छिंग बाओजिंग वो शुयाओ बांगझू चिंग सेल चिंग फांग शुई म्हणजे कृपया पोलिसांना बोलावा, मला मदत हवी आहे. आता तुम्हाला आणीबाणीच्या परिस्थितीत मदत कशी मागायची हे माहीत आहे. पुढच्या भागात आपण आणखी काही उपयुक्त वाक्य शिकू.